राष्ट्रीय डॉक्टर दिनाच्या निमित्तानं आरोग्य क्षेत्राच्या सेवेमध्ये काम करणाऱ्या सर्व डॉक्टरांना मनपूर्वक शुभेच्छा. रुग्णसेवा हीच मानवतेची सेवा आणि रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं समजून या देशामध्ये आणि या राज्यामध्ये सर्व क्षेत्रात अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टर समाजाची सेवा करतायत आणि त्यामुळं समाजामध्ये त्यांच्याविषयी अत्यंत आदराची आणि अगदी देवानंतर कोण असतील तर डॉक्टर अशा पद्धतीची भावना आहे. आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी सर्व डॉक्टर्सना मनापासून आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बिधानचंद्र रॉय यांच्या वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीच्या कामगिरीच्या निमित्तानं, त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आजचा दिवस हा डॉक्टर्स डे म्हणून एक जुलै हा साजरा केला जातोय. आजच्या दिवसाच्या निमित्तानं राष्ट्रीय डॉक्टर दिनाची मास्कच्या मागे काळजी घेणाऱ्यांची काळजी अशा पद्धतीची थीम करून आपण सगळेजण डॉक्टरांना समर्पित भावनेने वैद्यकीय सेवा देत असताना स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्याचा संदेशसुद्धा या सर्व का आजच्या अभियानातून आपण देतोय. शासनाचे व खाजगी वैद्यकीय सेवा देणारे सर्व डॉक्टर्स रात्रंदिवस शहरापासून ग्रामीण भागापर्यंत समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आरोग्य सेवा देण्याचं काम करतायत. महायुती शासनाच्या वतीने आरोग्यसंपन्न महाराष्ट्र घडवण्यासाठी अनेक महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीचे उपक्रम या शासनाच्या वतीनं सुरू आहेत. या सर्व उपक्रमांच्या मध्ये सन्मान्य सर्व राज्यातील डॉक्टरांचं सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं योगदान, सहभाग आहे. या सर्व डॉक्टर्सना आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राला आरोग्यसंपन्न बनवून आपण सर्वजण अधिक चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सर्व जनतेची सेवा करूया अशा पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद.